शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग परत एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. जरासे पटापट सगळे व्हिडिओ ऑन करा. आपल्या आजच्या आरोग्याच्या रेडिओवर, मॉर्निंग फ्युएल स्टेशनवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. परत एकदा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शतायुषी सकाळ सगळ्यांना, सगळ्या छोट्या बच्चे कंपनीसाठी गुड मॉर्निंग. ओके, सगळे म्यूट आहात.
गुड मॉर्निंग ताई. Good morning everyone.
Good morning.
Unmute करा ताई.
गुड मॉर्निंग ताई.
Good morning, good morning, good morning.
सर्वांना.
Morning madam. Good morning ma'am.
Mahavir भगवान की जय.
शुभेच्छा मॅडम. महावीर जयंतीच्या शुभेच्छा मॅडम.
सगळ्यांना, तुम्हाला देखील महावीर जयंतीच्या शुभेच्छा. अशा सगळे एकदम सगळ्यांची चिवचिव सुरू झाली, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, तर वाटतं खरंच आपली मॉर्निंग गुड झाली आता. ओके, तर तुम्हाला सगळ्यांना त्याच्यासाठी thank you.
Morning ताई, गुड मॉर्निंग.
Good morning, good morning.
शुभेच्छा.
Good morning, good morning.
नमस्कार.
बरं चला, फक्त गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग म्हणू नका, जरा व्हिडिओ व्हिडिओ ऑन करा.
ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರಗಳು.
रामकृष्ण हरी.
गुड मॉर्निंग.
ताई, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला, गुड मॉर्निंग, हरिओम, रामकृष्ण हरी. महावीर जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. त्याच्यासाठी सगळ्यांना जय जिनेंद्र देखील. आणि आता
जयंतीच्या शुभेच्छा.
सगळ्यांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. जरा असे जितक्या छान शुभेच्छा देतात तितके छान तुमच्या चेहऱ्यांचं आम्हाला दर्शन होऊ दे. ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे बघा, व्हिडिओ ऑन करा. मला खरंच खरंच खूप भारी वाटतंय, इतक्या साऱ्या महिला सगळ्या किचन मध्ये आपल्या अगदी गुंग आहेत आणि तरीही आपला व्हिडिओ वगैरे ऑन करून करायला लागले. त्यामुळं बाकी सगळ्यांना जर काय अडचण नसेल तर त्यांनी व्हिडिओ ऑन करा, म्हणजे बरं वाटतं सगळ्यांना. ओके, चलो, गुड मॉर्निंग. आपला आधी आपला फोटो काढून घेऊ एनर्जी ड्रिंकचा. त्याच्यासाठी महावीर अण्णांना जोरदार, महावीर अडके सर जोरदार टाळ्या वाजवू त्यांच्यासाठी. ते आपल्या सगळ्यांचा फोटो काढणार आहेत आणि मग आपण जाऊ आपल्या पुढच्या एक्सपिरियन्स ऐकायचे आहेत ना. आज खूप महत्वाचे एक्सपिरियन्स ऐकणार आहोत.
हा फोटो हा, झाले झाले.
महावीर अण्णा काढायला लागले फोटो? ओके, द्या जरा अशी मस्त पोज द्या. अहो, इतके सुंदर फोटो तुमचे आले पाहिजेत, कारण तुम्ही सगळ्यांच्या स्टेटसला जाऊन बसता ना, त्यामुळे जरा मस्त छान पोज द्या.
Hello concentrate.
चेहऱ्यावर एक मस्त स्माईल.
हेमंत मॅडम.
आमचं पण पीच.
ठीक आहे हा.
हॅलो कॉन्सन्ट्रेट काश्मीरी कावा.
काश्मीरी कावा. आमचं तुलसी with probiotic.
Variety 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 आहे, व्हरायटी आपल्याकडे.
Thank you.
हा, झालं.
ओके.
चला, आपण महावीर एकदा जोरदार टाळ्या वाजवू. मस्त, इतक्या खूप लोक वेटिंगला आहेत. को होस्ट कोण कोण आहेत बघा जरा, ऍडमिट करा. खूप लोक, जवळजवळ मला पंधरा वीस लोक वेटिंगला दिसत आहेत. ओके, जरासं हा, चला, आपली उद्यापासून अकरा एप्रिल पासून नवीन फोर्टी डेज मॅरेथॉन स्टार्ट व्हायला लागली आहे. गेली मॅरेथॉनचे अनुभव जबरदस्त आहेत. आज पण त्यातला एक अनुभव आपण ऐकणारच आहोत. तर जबरदस्त अनुभव आहे, जबरदस्त रिझल्ट आहेत. उद्यापासून आपली मॅरेथॉन स्टार्ट होते. आपला एक आयडेंटिटी साईज फोटो, आपला व्हॉट्सअपचा नंबर आपल्या कोचकडे लगेच देऊन ठेवायचा आहे, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, कारण उद्या आपले सगळे फ्लायर परत स्टार्ट व्हायला लागलेत. ओके, चला तर आपण
सुजाता जाधव, welcome.
त्यांचं welcome आधी करूया.
ओके ओके आहेत का त्या? हा, ओके, चला जाऊ आपण एक welcome करू आधी सुरुवातीला आणि मग आपण अनुभव ऐकू सुजाता जाधव ताईंचा. सुजाता ताई, शतायुषी परिवारामध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. चला, सगळेजण माईक अनम्यूट करून स्वागत करा आणि लगेच परत माईक म्यूट करा.
गुड मॉर्निंग सुजाता ताई.
Welcome madam.
वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. Welcome.
Welcome
welcome ताई.
काय झालं?
Welcome ताई.
Welcome ताई.
सुजाताताई, भारी वाटायला लागलंय ना, इतके लोक आपलं स्वागत करतायत म्हणून. आणि कोण कुठं आहेत काय माहिती नाही. कोण ओरसला बसलंय, कोण ठाण्याला बसलंय, कोण पुण्यात बसलंय, कोण हुपरीत बसलंय, कोण बेळगावात आहे आणि इतके लोक आपलं स्वागत करतायत. कसलं भारी वाटतंय माहितीये. ओके, चला जाऊ आपण सुजाताताई. सुजाताताई, तुमची आम्हाला थोडक्यात ओळख, तुमचे लिंक कुणी तुम्हाला दिली, का तुम्हाला जॉईन व्हावंसं वाटलं, आम्हाला तुमचा अनुभव ऐकायला आवडेल. कंटिन्यू.
अं, माझं नाव सुजाता राजेंद्र कुमार जाधव. मी ओरसला राहते. मला प्रतीक्षा अडकर मॅडमांनी लिंक दिली आहे आणि मी सहा डिसेंबर पासून जॉईन झाली आहे शतायुषी फॅमिलीला. तेव्हा माझं चौऱ्याऐंशी पॉईंट पंधरा किलो वजन होतं आणि आता आता माझं पंच्याहत्तर किलो आहे.
मस्त, एकदम छान. फक्त वे- वजनाचाच अडचण आहे की प्रॉब्लेम आहे की आणखीन काही challenges आहेत?
नाही नाही बीपीची गोळी दोन महिन्यात बंद झाली. सहा फेब्रुवारीला बंद केली आणि डायबिटीसची गोळी मी अर्धी केली आहे संध्याकाळची. सकाळची एक आणि संध्याकाळची अर्धी केली आहे.
सुजाताताई, मग वेलकमला इतका उशीर का झाला तुमच्या? मला वाटतं लवकर जर welcome झालं असतं तर ती काय अर्धी गोळी राहिली
आठ तारीखला जॉईन झाले होते, म्हणजे आठ तारीखला माझा बर्थडे होता तेव्हा, <laughs> पण तेव्हा मॅडम पण गडबडीत होत्या आणि मग ते राहिलंच. शाळेतून झालेले, कारण सकाळची शाळा आहे ना सध्या.
ओके, नाहीतर तुमची जी ती शुगरची गोळी अर्धी राहिली ना, ती पण गेली असते आता. त्यामुळे बघा, कुणाकुणाचा welcome राहिला असेल, आपल्या चॅलेंजेस मधून लवकर मुक्तता हवी असेल, लगेच रिव्हर्स यायचं असेल तर लवकरात लवकर welcome करून घ्या.
मध्ये होणार ते.
ओके ओके, नक्की नक्की. Welcome का म्हणतोय आम्ही? जेव्हा welcome होतोय तुम्हाला ऍक्च्युली फील येते आपण ह्या परिवाराचे खरेखुरे आता सदस्य झालो. आणि त्याच वेळेला इतके लोक तुम्हाला शुभेच्छा देत असतात आणि इतक्या सकारात्मकतेने तुमचं स्वागत करत असतात ना, आपल्या मनावरती त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट असतो. आणि मग आपण सगळा खेळ तर मनाचाच आहे. शंभर टक्के मानसिकता आपण जेव्हा म्हणतो रिझल्ट येण्यासाठी, तर त्याची सुरुवात इथं welcome आणि तुमच्या एक्सपिरियन्स शेअर करण्यानेच होते. बघा, सव्वा चारशे लोक तुम्हाला अगदी मनापासून शुभेच्छा देत आहेत. की सुजाताताईंचं स्वागत पण केलंय आणि तुम्हाला छान आशीर्वाद देत आहेत की यांचा आता रिझल्ट खूप छान येणार आहे, म्हणजे जो राहिलाय तो पण येणार आहे. म्हणून लवकरात लवकर welcome करून घेत चला. ओके, चलो आपण जाऊ आजचा आपला एक महत्वाचा एक्सपिरियन्स. गेल्या चव्वेचाळीस दिवसात त्यांनी स्वतःवरती खूप छान काम केलंय आणि म्हणून त्यांना खूप छान रिझल्ट पण आलेला आहे. आणि त्या रिझल्टच्या याच्यावरती चव्वेचाळीस दिवसाची जी मॅरेथॉन झाली, फर्स्ट विनर कालच्या थर्ड विनरचं बघितलं होतं, आता सेकंड विनर आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांचा अनुभव ऐकू, काय काय त्यांनी ह्या प्रवासात, चव्वेचाळीस दिवसाचा हा मोठा प्रवास होता त्यांचा वेट लॉस करण्याचा, आणि मग त्याच्यात त्यांच्या त्यांना काय काय छान रिझल्ट आलेत बघू. आपण जाऊ सोहन पटकुरे यांच्याकडं. कंटिन्यू सर, सोहन सर, तुमचा एक्सपिरियन्स, तुम्ही का जॉईन झाला होता, कुणी तुम्हाला लिंक दिली होती आणि आता तुमचा अनुभव काय आहे?
Good morning.
Good morning sir.
ऐकू येते?
हो सर, येत आहेत.
माझं नाव सोहन पांडुरंग पटकुरे, मी कसबावाडा कोल्हापूर इथं राहते. वय माझं एकोणतीस रनिंग आहे. मला लिंक
तर तुमच्या डिव्हाइसचा व्हॉल्यूम थोडा वाढवता येतोय का बघा.
वाढवलं.
हा, आता येतोय, बोला बोला.
मला लिंक मी दिली भोसले मॅडमनी आमचे, आणि माझे कोच आहेत अंजली नाईक मॅडम आणि विष्णू सर, राहुल सरांनी मला मार्गदर्शन केलं, अण्णा भोसले. माझं वजन खूप वाढलं होतं, एकशे एकतीस वजन होतं. हॅलो.
हा बोला सर, येतोय आवाज, बोला.
माझं एकशे एकतीस वजन होतं. मग मॅडमनी मला सप्टेंबर महिन्यामध्ये राहुल सर भेटले होते. त्यानंतर मी सहा फेब्रुवारीला जॉईन केलं होतं मॅरेथॉनमध्ये. मॅरेथॉनमध्ये मार्गदर्शन शेट्टे सरांचं, परत सुजाता मॅडम यांचं ऐकून मॉर्निंग सेशन, त्यात तुम्हाला परत सकाळचं आपले वर्कआउट, त्यामुळे माझ्या वजनात खूप फरक पडला.
हा सर, आता किती कमी झालंय सर? एकूण किती कमी झालं?
आता माझं एकशे सहा किलो वजन आहे.
हा, मग आपल्या ह्या चव्वेचाळीस दिवसाच्या मॅरेथॉन मध्ये एकूण किती कमी झालं सर?
म्हणजे चोवीस एकोणीस किलो वजन कमी झालं होतं मॅरेथॉन.
जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एकोणीस किलो चव्वेचाळीस दिवसात साधी गोष्ट नाहीये, खूप मोठी अचिव्हमेंट आहे. कारण त्याच्यासाठी त्यांनी कष्टही केलंय, स्वतःवरती काम केलंय, कोचेस लोकांनी त्यांच्यावरती इतकं काम केलंय, त्यामुळे सगळ्या कोचेस लोकांसाठी आणि त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सर, असं काही वाटलं की हे खूप अवघड आहे, हे जमणार नाही, असं काही होतं? काही अडथळे आले, असं काही झालं?
अडथळे काय नाही, पहिला पहिला वाटत होतं जमते का नाही. पहिला मला मॅडमचा फोन आला, असं असं मॅरेथॉन आहे. मी म्हणलं, मला वाटलं मॅरेथॉन म्हणजे पळायचं असते का काय. मग हॅलो.
बोला सर, ऐकू येते, बोला.
मॅडम म्हणल्या मॅरेथॉन आहे असं, म्हणजे मला त्यातलं काय माहिती नव्हतं ना पहिला आपल्या शतायुषी फॅमिलीसाठी. मला वाटलं ते असं पळायचं असते का मॅरेथॉन आहे. मग ते मॅडम म्हणले असं नाही, ते वेट गेनचं असते. मग तिने मला समजावून सांगितलं आमची भोसले मॅडम.
ओके, बाकी आणि त्याच्याशिवाय वजनाशिवाय आणखीन दुसरे काही चॅलेंज आहेत सर?
नाही, वजनाचीच प्रॉब्लेम होती माझे. बसताना ते मांडी घालून बसले ना, ते गुडघे ते दुखायचे,
ओके,
मुंग्या यायचे पायात. हो.
बरं. वर्कआउट करायला वगैरे दररोजच्या दररोज तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या सातत्याने?
हो हो केलं गेलं.
सोहम सर आमच्या वर्कआउटच्या बॅचला असतात, व्हिडिओ ऑन करून दररोज दररोज वर्कआउट असतं, एकही दिवस न चुकता असतं
पहिला पहिला वर्कआउटला मला प्रॉब्लेम होता, मला असं म्हणजे कधी सपेना असं वाटत होतं. आता बरं वाटते, वर्कआउट करताना छान वाटते.
ओके, Workout regular. बरं, आता सर ते झाल्यानंतर आता एवढं वजन कमी झालंय, थांबलायत का चालू आहे सगळं शेड्यूल परत तेच सुरू आहे का?
हो हो. हा, चालू आहे, चालू आहे ना.
ओके, चला आता नाही, उद्यापासून चालू होणाऱ्या मॅरेथॉन मध्ये रजिस्ट्रेशन केलं?
नाही, आज करायचंय, करतो.
करून घ्या, करून घ्या, लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. जबर सर, डाएट वगैरे, कारण एकशे एकतीस किलो वजन असते ना, खरंच भूक पण फार लागत असते. माझं पण शंभर किलोच्या वर वजन होतं, अति भूक लागायची आणि ते एक दृष्टचक्र असायचं, भूक लागते म्हणून खायचं आणि खातोय म्हणून वजन वाढतंय, हे एक दृष्टचक्र होतं.
हो. होय, मग काय मग ते
तुमचं कसं होतं सर?
म्हणजे ते खायला असं इथं आता आल्यावर कळालं कसं किती खायचं, पाणी किती प्यायचं काय. आधी कसं मला आम्ही काम ऑफिसला असताना वडा खायचं खायचं, घरात बी भात खायचो तो भरपूर.
बरं, आता मग भात सोडलाय काय?
हो हो, बंद आहे ना आता, मॅरेथॉन बंद आहे ना.
बंद केलंय भात? तुम्हाला बंद करायला सांगितलं?
थोडा थोड नाही, थोडासा असतो ना दुपारच्या ह्याच्यात थोडा.
ओके, हा हा, नाही बरोबर आहे.
हा.
आपल्या इथं कुठलीही गोष्ट सोडायची गरज नसते. ज्या गोष्टीमुळे वजन वाढतंय असं वाटतंय ती गोष्ट योग्य पद्धतीने आपण खायला शिकतो.
हो.
हा बोला सर.
तेच मॅडमचं शिक्षण ऐकल्यावर भारी वाटतं आणि मॅडम बोलतात ना लय भारी, ते त्याच्यामुळे मला लय भारी वाटते. सुजाता मॅडम.
एकदम बरोबर. बरोबर.
परत विजय शेट्टी सरांचं मार्गदर्शन गोळ्याचे ते.
ते कसं असते ना, कुंभाराचं कुंभार चक्र फिरवत आपलं भांड बनवत असतो, एक असा आतून हात छान देत असतो आणि एक बाहेरून असे थपथपेत असे थप्पड देत असते, तसे असतात.
हा. हा.
म्हणजे सुजाताताई आपल्याला आपल्या मनाप्रमाणे सांभाळून घेत जात असतात.
हो. मार्ग मार्गदर्शन करतात.
आणि शेटे सर असे हळूहळू शब्दाचा मार असतो तो, म्हणजे त्याचा अनुभव मला पण आहे, शब्दांचा मार, आणि त्याच्याशिवाय गोष्टी घडत नाहीत.
हो.
त्या कुणीतरी आपल्याला फोर्स करावं लागतं, कुणीतरी मायेनं समजावून सांगायला लागतं.
आणि
आणि शतायुषी परिवारामध्ये असे कोचेस आहेत ना, कुणी कानाखाली पण लगावतं आणि कुणी खूप छान पाठीवर थाप पण देत असतं आणि आपल्याला समजून घेऊन आपल्याला मार्गदर्शन करत असतं. आणि ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन असेल तर आपल्या मानसिकतेवर खूप छान काम होतं आणि असे रिझल्ट येतात. सर, वजन इतकं वाढलं कशाने होतं? वय तर कमी आहे तुमचं, एकशे एकतीस किलो.
होय. तेच खाणं असं म्हणजे सारखं असं नाश्ता करायचं, वडा खायचं, बाहेर असं भेल तेन असं नाश्ता व्हायचा ऑफिसला. आधी आधी मी इथं बँकेत होतो जॉबला. आणि आधी माझं कसं, मी आधी पेपर टाकत होतो, वर्कआउट होता माझा, त्यामुळे माझं मेंटेन होतं वजन. त्यानंतर मी बँकेतलं माझा जॉब गेला. त्यानंतर मी एम I D C माझा बिझनेस चालू केला होता, इव्हेंटचा आणि स्क्रॅपचा, बोरिंग. त्यानंतर मी महिनाभर घरात होतो. त्यानंतर मला सहा फेब्रुवारीला ती मॅडम केले तेव्हा जॉईन झालो मी. त्यानंतर एक मार्च पासून आता विवेकानंद कॉलेजमध्ये पिऊन म्हणून लागलो.
ओके, पिऊन बनून लागलाय. सर, पगार किती आहे?
हो.
आता विचारू नये पुरुषाला पगार विचारू नये, पण मी हा प्रश्न का विचारते, कारण आपल्याला शतायुषी परिवारामध्ये जेव्हा जॉईन होतोय ना, खूप लोक आपल्या काही काही अडचणी सांगत असतात. हा, आणि त्या अडचणींमुळे ते म्हणतात थांबा, आम्ही थोडंसं वेट करतो, आम्ही बघतो, सांगतो.
हो.
तुम्हाला तशी काही अडचण आली सर?
हो, येत होती मला बी अडचण, म्हणजे असं तू पेमेंटचं ते, मग मी असं मित्रांच्याकडनं ते घेऊन आपलं पूर्ण केलं होतं सगळं. हो.
ओके, काय वाटतंय त्याचं फळ चांगलं मिळालं असं वाटतंय की नाही?
हा. हो, चांगलं मिळालं. शतायुषी फॅमिली कोचेस ते व्यवस्थित गाईड करतात, त्यामुळं खूप खूप मला हे धन्यवाद, आभार मानतो.
बरं सर, आता एवढा छान वेट लॉस झालाय, आता लोकांना सांगायला लागलायत की नाही?
हो. हो, चालू आहे की मॅडम, सांगायला चालू.
ते कारण त्यातूनच आपल्याला ज्या काही अडचणी येत असतात बघा, अडचणी अडचणी म्हणत बसलो आणि त्या अडचणींना धरून राहिलो तर त्या अडचणी खूप मोठ्या होतात आणि आपण अजून अडचणीत येत राहतो.
हो.
अडचणी खूप मोठ्या होतात, आपण जिथल्या तिथंच राहतो, उलट अजून अडचणीत येतो.
हो.
पण सोहन सरांनी काय केलं, त्याच्यावरती मार्ग काढला, सोल्युशन काढलं. सोल्युशन काढलं तर आपण त्यातनं नक्कीच बाहेर पडतो.
सोल्युशन काढला की त्या अडचणींवर आपण मात करू शकतो. काल आपण विषय ऐकला पॉझिटिव्ह माइंडसेट, सकारात्मकता. सकारात्मकता कशाने येते? आपण जेव्हा एखादी अडचण येते त्याच्याबद्दल त्या अडचणीत अडकून न जाता, ती परिस्थिती आपल्या हातात नसते, कंट्रोल नसतो आपला, पण ज्या गोष्टींवरती कंट्रोल आहे त्या गोष्टींवर जेव्हा काम करू तर आपल्याला गोष्टी दिसायला लागतात. आपल्याला ते शाहरुख खानचं माहिती आहे ना, आप जिस किसी चीज को चाहते हो, शिद्दत से चाहते हो तो सारी कायनात जुड़ जाती है वो चीज आपको मिलाने से. तर मग सोहन सरांनी ठरवलं, अडचण तर त्यांनाही होती, तर त्यांनाही अडचण होती आणि तरीही त्यांनी त्याच्यावर मात केली. कारण का? त्यांनी सोल्युशन काढलं. कारण का? तर त्यांनी ठरवलं होतं मला आता वेट लॉस करायचाच आहे. हे ठरवलं म्हणून मग त्यांना सगळे सोल्युशन दिसायला लागले, मार्ग दिसायला लागले. त्यामुळे आपल्याला जसं धनाजी सर सांगतात, एकतर आपल्याला सुजाताताई सांगतात नेहमी ठरवा आधी तर ते घडणारच. आणि सगळ्यात महत्वाचं मग ठरवल्यानंतर आपल्या मनाला आपण मनावर घेतलं तर मग आपल्याला सगळे मार्ग पण सापडतात, सोल्युशन दिसायला लागतात, अडचणी अशाच दूर होतात जेव्हा सोल्युशन दिसतात तेव्हा. प्रत्येकाच्याच आयुष्यात अडचणी ह्या असतातच. कुणाचं आर्थिक असतं, कुणाचं शारीरिक असतं, कुणाचं फॅमिलीच्या अडचणी असतात, काहीही असू शकतात. पण जेव्हा आपण सोल्युशन शोधायला शिकायला लागलो तर मग ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला प्राप्त होतात, आपण अडथळ्यांवरती मात करू शकतो. पण हे सगळं एका दिवसात होत नाही. आपलं मॉर्निंग फ्युएल स्टेशन असू दे, आपले योगाचे वर्ग असू देत, आपले प्राणायामचे वर्ग असू देत, आपलं संध्याकाळी वेट लॉस मॅरेथॉनचं सेशन असू दे, इथं आपल्याला सवयी चांगल्या लागतात. सवयी, अयोग्य सवयी सुटतात, त्याच्याऐवजी आपल्याला चांगल्या सवयी लागतात. आणि त्यातलीच एक सवय म्हणजे आपण आता आपल्या चॅलेंजेसकडे फोकस न करता ते चॅलेंजेस मधून बाहेर येण्यासाठी काय सोल्युशन लागतं त्याच्यावरती आपला फोकस वाढतो. कारण कोच पण आपल्याला चॅलेंजेस बद्दल बोलत नाही, तर त्याच्या सोल्युशन बद्दल आपल्याशी बोलायला लागतात. आणि मग वाटायला लागतं चला आपण यांच्या मदतीनं चांगलं काम करू शकतो, आपल्याला सोल्युशन मिळू शकतं असं वाटतं. आणि म्हणून मग असे सुंदर रिझल्ट येतात. एकदा सोहम सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवू. अहो आम्ही पैसे देऊन त्यांचा तिथे एक्सपिरियन्स ऐकायला गेलो होतो, तुम्ही इथे सगळे कॉलवर बसून ऐकताय. आता चांगल्या जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवा की जेणेकरून वेट लॉस सुद्धा होणार आहे आणि सोहम सरांचा पुढचा वेट लॉस पण खूप छान होणार आहे.
आणि मॅडम
हा सोहम सर बोला.
मॅडम
होतं
मला ते सुमित सरांचे मी एक धन्यवाद मानायचे, म्हणजे कायम आपलं फ्लायर दाखवत असतात, म्युझिक ते लावत असतात, ते पडद्या पाठीमागचे हिरो आहेत.
अगदी अगदी. जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्या कोचेस लोकांसाठी, सुमेध सरांसाठी, साजने सर साजने सरांसाठी आणि स्वाती जमदाडे ताईंसाठी पण वाजवा, कारण या लोकांनी दररोज तुमचं टॉप ट्वेंटी फाय काढायचं, ते कॅल्क्युलेशन करायचे, ते फ्लायर शो करायचे, याच्यासाठी खरंच काम केलंय.
पडद्या पुढं आम्ही असणारे दोन चार लोक जरी असलो, पडद्यामागं काम करणारी खूप मोठी शतायुषीची टीम आहे. त्यांच्याशिवाय हे सगळं चालणं इम्पॉसिबल आहे. पण हे लोक अगदी मनापासून सगळं करतायत. मी नेहमी म्हणते, कोचेस लोकांना कुणीही पगारावर इथं ठेवलेलं नाहीये. सगळे स्वेच्छेनं ती सर्व्हिस देतात, सगळे आवडीनं. असे सुमित सरांची एवढी गडबड असते, बँकेला जायचं असतं, करायचं असतं, पण त्यातूनही ते सगळं काम करत असतात. त्यामुळे आपली पण सगळ्यांची जबाबदारी आहे, कारण उद्यापासून मॅरेथॉन चालू होतीये, त्यामुळे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. कोचेस लोकांना पण आपण थोडंसं कोऑपरेट करू. फोटो वेळेत टाकणं, फोटो वेळेत शेअर करणं, रजिस्ट्रेशन वेळेत करून घेणं, कारण आपल्या सगळ्यांचा संकल्प आहे. आपले उद्या शंभर फ्लायर बनतायत आणि आमचा सगळ्या कोचेस लोकांचा आणि शतायुषी परिवाराचा, सुजाताताईंचा संकल्प आहे की ते सगळे अकरा तारखेला चालूच होणार आहेत. त्यामुळं आज तुमचे सगळ्यांचे फोटो जाणं, तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेणं हे सगळं गरजेचं आहे. त्यामुळे सगळेजण करून घ्या. आणि thank you Soham sir, तुमच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या. प्रतीक सर, तुम्ही बहुप्रतीक्षेत असा तुमचा एक्सपिरियन्स आहे आणि आम्हाला तो अगदी डिटेलमध्ये आणि खूप छान पद्धतीने ऐकायचा आहे, स्पेशल वेळ देऊन ऐकायचा आहे. त्यामुळे तुमचा एक्सपिरियन्स आम्ही उद्याच घेणार आहोत, असंच मिळणार नाही. सरांचा एक्सपिरियन्स ऐकायचा असेल तर उद्या लवकर जॉईन करा, इतर लोकांना जॉईन करा, कारण काम केलेलं आहे. त्यांचा वेट लॉसचा चाळीस दिवसातला आकडा जरी ऐकला तरी स्वतःचा स्वतःवर विश्वास बसत नाही, पण त्यांनी ते प्रत्यक्षात करून दाखवलेलं आहे आणि त्यामुळं तो असा बहुप्रतीक्षेचा असा एक्सपिरियन्स असणार आहे. आणि त्यामुळं आपण प्रतीक सर उद्या नक्की घेऊ. तुम्हाला काल पण थांबवलं होतं, आज पण थांबवलं जातंय, कारण तुम्ही पहिल्या नंबरवर आहेत सर. प्रतीक सर पहिल्या नंबरवरती आहेत, पहिले विनर आहेत आपल्या मॅरेथॉनचे. त्यामुळं असंच नाहीये, त्याला वेटेज आहे त्या एक्सपिरियन्सला खूप आणि आपण नक्की उद्या सगळे ऐकणार आहोत. पण या सगळ्यांच्या वेट लॉस जर्नीमध्ये एका गोष्टीनं खूप मदत केली आहे, ते आहे आपले एक फ्युएल. हा, जे आपल्या शरीराचं बिल्डिंग ब्लॉक असतं. तुमचा ऍक्च्युली वेट लॉस करण्यामध्ये खूप मोठा रोल असतो. पण जितकं मोठं आणि जितकं महत्वाचं काम आहे तितकंच त्याच्याबद्दल समर गै-, समज गैरसमज खूप आहेत आपल्या समाजात आणि त्याच्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या अशा एका फ्युएल बद्दल. आणि त्या फ्युएलची माहिती देणार आहेत आपले योग गुरु, आपले योग तज्ञ, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक Shete sir, Vijay Vijay Shete sir. Hand raise करूया फक्त. तर शेटे सर, आपण जाऊ शेटे सरांकडे, बघू आपल्या आता कोणत्या फ्युएलची आज माहिती देणार आहेत. नोट्स असतील तर, शक्य असतील तर नोट्स काढून घ्या. सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, कारण उद्यापासून आपली मॅरेथॉन चालू होते आणि ह्या मॅरेथॉनच्या प्रवासात, ह्या वेट लॉस जर्नीमध्ये हे सगळे सांगतीलच तुम्हाला, हे सगळे सांगतायत ऑलरेडी विनर लोक, की त्या एका फ्युएलचा खूप मोठा रोल आहे आणि त्याच्याबद्दलच आपण कुठली पण गोष्ट करा. नवीन लोक पण, खूप लोक मॅरेथॉन मध्ये उद्याच्या पार्टिसिपेट व्हायला लागलेत ना, तर त्यामुळे सगळी माहिती समजून घेऊन, सायन्स समजून घेऊन आपण काम सुरू करणार आहोत. आणि म्हणूनच आज आपण ह्या फ्युएलची इन्फॉर्मेशन घ्यायलोय. तर जाऊ आपण त्याच्यासाठी शेटे सरांकडे. Continue Shete sir.
Yes, good morning, good morning everybody. चला, सगळ्यांना महावीर जयंतीच्या शुभेच्छा. महावीर
शेटे सर.